का बरं रेवस आहे आज?
माल दादा पोचून नाही राहिला. हे बा, तुला दाखवतो.
माल का बरं पोचून नाही राहिला?
पावसाचे माल येऊ राहिले ना, म्हणून माल पोचून नाही राहिला.
हां,
बा, हे आज गाडी पोचली आमची. एकवीस कर नाही अण्णा. डायरेक्ट माल उतारला आम्ही गाडीवरून. काय सणी सुटी नाही केले बरं का याच्यात.
का हा का?
डायरेक्ट माल उतारला, डायरेक्ट माल असा निघाला. पुरी गाडी बा, पुरी बारा चक्का.
हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार मंगळवार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सायंकाळचे पाच वाजले आणि आपण तुम्ही बघू शकता सध्या दोन आणि या दोन चार आणि इकडं जाऊन सहा इतक्या लाईनी आता आवक वाढली. दुपारच्या तुलनेत जर आवक बघितली तर दोन ते तीन लाईनी आवक होती, आता जवळपास पाच ते सहा लाईनी इतकी आवक झाली. मित्रांनो, जाऊन बघू सरासरी वीस किलोसाठी काय मार्केट चालू आहे सध्या. मंडीत जाऊन बघूया मित्रांनो सरासरी काय बाजारभाव चालू आहे. सरासरी माझ्या मते जवळपास बघितलं मी तर तीनशे ते साडेतीनशे रुपयेपर्यंत आजचा बाजारभाव चालू आहे. तरी आपण शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरीच्या आता वीस किलोसाठी काय बाजारभाव चालू आहे. गर्दी वाढली मित्रांनो, आवक पण आणि याच्यामध्ये पण. बघू आज सरासरी काय चालू आहे. का हो मागितलं काका आज
आमचे पहिले गेले चारशे एक्केचाळीस.
गुवाहाटी का? आणि आता काय मागव?
आता साडेतीनशे साडेतीनशे
साडेतीनशे रुपये. कुठला माल आहे?
दैवत.
दैवत. ठीक आहे, चालेल.
चारशे.
का हो मागितलं काका?
हा.
तीनशे अकाउंट रुपये. कमी झाली का थोडे आज? आवक आवक काय वाढली थोडीफार. शेडची काय चालू आहे आज?
आज चालू आहे तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे पर्यंत मार्केट आहे.
का बरं डाऊन आहे आज एवढं?
ये दोन दिवसापासून पाऊस चालू, पाच सहा दिवसापासून आज एकदमच मोकळं झालं, त्याच्यामुळं माल वाढून आला.
आवक वाढली थोडी.
हा,
काय वाटतं पुढे येणार आहे काळात? दोन चार नाही नाही
काय सांगता येत नाही, कारण की काय आता हे पाच सहा दिवसापासून मान थांबले, एकदम आवक वाढूनच राहील. आता आवक कमी राहणार नाही, आवक वाढल.
हा, ठीक आहे, चालेल. काय हो मागितलं मित्रा? काय हो मागितलं आज?
आज तीनशे साडेतीनशे चारशे पर्यंत.
काय हो दिलं दिला का तुझं? काय हो? तीनशे रुपये
एक्सपोर्ट चालू आहे चारशे साडेचारशे.
चालू आहे का एक्सपोर्ट?
गॉड.
आपला कोणता लोकल दिला का? व्हरायटी कोणती? अरे माने ना?
अरे मग.
ठीक आहे, चालेल चालेल.
काय लावायचं बोला ना. देऊ तीनशे एक रुपये, त्याच्यावर नाही होणार. किती सगळ्या
कुठला माल आहे?
भडाना.
रायपूर भराडा.
देऊ चार नंबर गल्लीत जा, तीनशे एक रुपया. बरं पलटी करा.
कॅरेटमध्ये का?
हो, गंजावर पलटी, चार नंबर गल्लीत एस के एचच्या लाईनला. काहीच नाही बा, फिक्स रेट आहे.
तीनशे एक. काय हो मागितलं? कुठला माल आहे? दरसवाडी.
हा, तुम्हाला कोणता लागत?
काय चालू आहे आज?
माझा व्हिडिओ काढ.
काय?
अरे तीनशे, साडेतीनशे, चारशे चार.
काय डाऊन करून टाकली पर आज काय?
मग आता पुढं माल विकत नाही.
मालाची बरोबर नाही, कसं काय मालाची क्वालिटी नाही ना, काय करणार?
का बरं क्वालिटी नाही?
आज माल पावसामुळे क्वालिटी नाही मालामध्ये.
क्रॅकिंगचे प्रॉब्लेम.
हा, ते माल लांब नाही जाऊ शकतं ना.
हां.
या- यामुळे ना हे माल थांबेल.
कच्चे बिच्चे माल.
सुपरला काय चालू आहे आज?
सुपरला काय चारशे वरचे.
चारशे वर आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे भाऊ? सावरगाव. इथं सावर
चारशे
दिला का? खाली नाही झाला ना अजून? कुठला आहे माल? नांदुर्डी. ना अरे मान
अरे मान साडेचारशे.
साडेचार. गुवाहाटीची. काय भाव दिला भाऊ? तीनशे एकवीस रुपये. डाऊन आहे का आज? कुठला माल आहे? चोपूळ. व्हरायटी कोणती?
अरे मानी.
ठीक आहे, चालेल. किती? तीनशे एक रुपये का हो? का बरं रिवर्स आहे आज?
माल दादा पोचून नाही राहिला. हे बा, तुला दाखवतो.
माल का बरं पोचून नाही राहिला?
पावसाचे माल येऊ राहिले ना, म्हणून माल पोचून नाही राहिला.
हां.
बा, हे आज गाडी पोचली आमची. एकवीस कर नाही अण्णा, डायरेक्ट माल उतारला आम्ही गाडीवरून. काय सणी सुटी नाही गेले बरं का याच्यात.
हा का?
डायरेक्ट माल उतारला, डायरेक्ट माल असाच निघाला. पुरी गाडी बा, पुरी बारा चक्का.
हा का?
हा, त्याच्यामुळं काय विक्री थोडी डाऊन झाली.
डाऊन आहे भाऊ आज.
शेतकऱ्याचे व्हिडिओ घ्या बरं.
एकवीस का? अरे ते बापाचा माल नाही मामा आहे, बापाचा माल आहे का मला सांगा? आहे का आपल्यासारखा माल?
एकवीस करा, एकवीस करा. द्या द्या, चला एकवीस करून चला जाऊ.
द्या, जाऊ द्या भाऊ.
हा.
या, चला.
लय आले शेतकऱ्याचे. काय रे मित्रा, कुठला आहे? कुठला आहे? झोपूळ.
काय लईच कमी अजून मागे ते साडेचारशेला गेलो होतो एकाकडं.
मग नाही झाला खाली का बरं?
एक्सपोर्टर ते.
हां हां आपला मीडियम आहे भाऊ.
नाही नाही, चांगलाच माल आहे, पण ते एक दोन कॅरेट टाकलं तरी त्यानं परतून दिलं.
हा ना?
हा.
काय मग आज सरासरी काय चालू आहे रेंज?
साडेतीनशे, पावणे चारशे असं मागा, पण कमी करते गाळ्या
हां हां म्हणजे तीनशेच्या सव्वा तीनशेच्या आसपासच खाली होईल. ठीक आहे, चालेल.
चांगला माल. हा.
दुपारच्या तुलनेत मित्रांनो जवळपास तीस ते चाळीस रुपयाने मार्केट डाऊन दिसते आता सध्या आपल्याला मंडीमध्ये. जवळपास सहा लाईनी आवक वाढल्यामुळे मार्केट डाऊन आहे आणि त्याच्यात जे पावसाचे माल आहे त्याच्यामुळं व्यापारी माल घ्यायला थोडे थांबून घेतले, कारण त्यांच्या गाड्यांमध्ये सरासरी तिकडं तेवढा भाव नाही भेटत आहे किंवा त्यांचं जे माल आहे ते खराब होऊन जात आहे. त्याच्यामुळं आज थोडं मार्केट डाऊन आहे असं आपल्याला दिसतंय सध्या. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. का भाव मागितलं भाऊ आज? मागितलंच नाही का? कुठला माल आहे? खडकजांब. काय भाव मागितलं मित्रा?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. कुठला माल आहे?
माल कडा.
मालखेडा. बाबा, काय परिस्थिती आहे आजची?
वाईटच परिस्थिती आहे सध्या.
का बरं?
काय मालला अजून कोणी विचारीनाच.
आज लय गाड्या थांबून राहिल्या भाऊ.
भरपूर ल- म्हणजे व्यापारीच थांबून राहते, घेत नाही.
हां हां कुठला माल आहे आपला?
चांदवड.
चांदवड. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे तरी?
तरी चारशेच्या दरम्यान झाला माल, पण नाही मागते ते.
आज ते पण नाही मागते भाऊ.
नाही मागितले.
आवक काय वाढली हो आज?
आवक सहा लाईन झाल्या, तीन लाईन राहायच्या सहा झाल्या.
बरोबर आहे.
ते थांबून घ्या त्या.
थांबून धरले भाऊ दुपार.
व्यापाऱ्यांनी लावून धरलंय.
ठीक आहे, चला.
हा, आज काय मग राहिले तीनशे, अडीचशे, दोनशे.
का बरं का बरं आज रिवर्स का बरं एवढं?
आज काय आता नेमकी पावसामुळे काय म्हणतो नेमकी तेच काय कळणार.
कुठला माल आहे आपला?
आपला रायपूरचा माल आहे.
रायपूर बाडाना.
हा, रायपूर.
व्हरायटी अरे माने का?
अरे माल.
ठीक आहे, चालेल. काय बा माहितलं भाऊ?
ते अजून मागितलाच नाही.
कुठला माल आहे?
देवळा.
देवळा साठाना. काय मामा माहितली भाऊ?
आता आलो एवढं.
आता आले का? कुठला माल आहे?
खेरवाडे.
काय परिस्थिती आहे आजची मार्केट सरासरी?
काय सव्वा चारशे चारशे.
नवीन आहे.
हो, अरे म्हणतो.
सुपर आहे मित्रांनो. अरे मान बघू.
पिछले बार वो बारह थे ना, वो आज पंद्रह है.
काय हो मागितलं भाऊ आज?
तीनशे साडेतीनशे.
तीस साडेतीनशे. कुठला माल?
सावरगाव.
व्हरायटी अरे माने का? काय भाव मागितलं भाऊ आज?
मामाची पोरं नाही ओळखणार हो.
का हो? काय भाव मागितला?
नाही, तुम्हाला पाहिलं नाही एवढ्या जास्त वेळा. दवाखाना तेवढा आलो होतो आम्ही.
काय भाव मागितला?
मागितले काय नाही, दोनशे रुपये मागू राहिले.
दोनशे रुपये.
बाहेर लुटायला निघले आता.
कुठला माल आहे आपला?
एवढा आमचं झाला पार चारशे.
काय अपेक्षा आहे, किती जायला पाहिजे? जे चालू होतं ते तरी जायला पाहिजे.
मग तवाच खर्च निघाला तर आमच्या फार गोट्या मात्र जाते.
हा.
जाऊ दे ना सर, ते युट्यूब.
मित्रांनो, आज मोठ्या प्रमाणात आवक पण वाढली आणि जे पावसाचे माल आहे ते माल पण मार्केटमध्ये, त्याच्यामुळं मार्केट आज डाऊन दिसतंय. दुपारीच्या तुलनेत दुपारी तरी तीस साडेतीनशे ते चारशे रुपयाची मंडी चालू होती, परंतु आता सध्या जर बघितलं तर तीनशे रुपयापासून, म्हणजे काही काही माल तर अक्षरशः मिडियम माल आहे ते अडीचशे रुपयापासून तर साडेतीनशे रुपयापर्यंत आताची मंडी जवळपास पन्नास रुपयाने आपल्याला डाऊन दिसतंय मार्केट आणि मालातही वाढ झाली. अशा प्रकारे मित्रांनो, आजची आवक आणि आजचा मार्केट आहे, बाजारभाव आहे. सहा ते सात लाईन आहे आता सात. मित्रांनो, ही जवळपास सा सायंकाळची साडेपाचची अपडेट आहे आपण तुम्हाला देतोय. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका आजचे बाजारभाव. ठीक आहे, धन्यवाद.